नमस्कार, सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. तर आपण मंत्रजाप करत असतो. तर आपण 11 माळी जप का करावा हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो. तर 11 माळी जप हा का करायचा ते मी तुम्हाला सांगते. तर 11मध्ये 2 1 असे अंक येतात. एक म्हणजे आत्मा, आत्मा म्हणजे स्वतः आपण, आणि दुसरा म्हणजे तो परमात्मा म्हणजे देव. जेव्हा दोन्ही एकत्र येतात तेव्हा आत्मा आणि परमात्मा यांचं एकतत्व दर्शवतं, म्हणजे भक्तीची ही परिपूर्ण अवस्था आहे. म्हणून 11 माळा म्हणजे देवाशी पूर्णपणे जोड निर्माण करणं आहे. एक माळेमध्ये 108 वेळा आपण एका माळेने मंत्र जप करतो. तर 11 माळेने ही संख्या 1188 अशी होते. ही संख्या मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या 4 गोष्टींना शुद्ध करून ऊर्जा जागृत करते. त्यामुळे साधकाला लवकर परिणाम आणि अनुभव येतात. शास्त्रानुसार 11 हा उपासनेचा संकल्पांक आहे. शिवपुराण, देवी भागवत आणि गुरुचरित्र यातही 11 वेळा जप, 11 व्रत, 11 दिवस साधना अशी परंपरा सांगितली आहे. कारण 11 म्हणजे पूर्ण भक्तिभावाने केलेला एक पूर्ण दिवसाचा साधनचक्र आहे. पहिल्या 3 माळात मन भटकतं, पुढच्या 4 ते 5 माळात एकाग्रता येते आणि शेवटच्या 2 ते 3 माळात आपण थेट त्या परमात्म्याशी संपर्कात येतो. तर म्हणून 11 माळी आपण रोज जप करायचा असतो. 11 माळी जप केल्याने काय होते? आपलं मन शांत होतं, आपल्या इच्छा पूर्ण होतात, राग द्वेष कमी होतात आणि जपातील देवतेची कृपा वेगाने आपल्याकडे येते. तर आपण रोज स्वामी समर्थांचा मंत्र जप करतो. 11 माळी जप हा रोजच करावा. जप कसा करावा? तर स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र घालायचे. शक्यतो आपण सकाळी सूर्योदयानंतर किंवा संध्याकाळी प्रदोषसमयी किंवा त्यानंतर जेव्हा शांत वेळ असेल तेव्हा जप करावा. जप करण्याला कोणतीही वेळेचे बंधन नाही, कारण जप करताना आपल्याला हवी असते ती शांतता. कारण नामस्मरण ही सगळ्यात मोठी भक्ती आहे. आपण ती शांत चित्ताने आणि एकाग्रतेने केली तर आपल्याला चांगले आणि लवकर अनुभव मिळण्यास मदत होते.
समोर भगवानाची मूर्ती, भगवानाचं चित्र किंवा फोटो ठेवावा, म्हणजे हे असावं लागतं, कारण आपलं एकाग्र मन त्याशिवाय होणार नाही. त्यानंतर आसन खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या हातात जपमाळ तर नक्कीच असावी. जमिनीशी थेट संपर्क येऊ नये म्हणून आपण आसन वापरायचं आहे. आपण 11 माळी जप करायला सुरुवात करतो, पण त्याआधी आपण संकल्प घेतला तर ते खूपच महत्त्वाचं आहे. उजव्या हातात आपण जी माळ आहे ती धरायची, मधलं बोट आणि अंगठा यानेच मणी फिरवायचे आहेत. तर्जनीने माळेला स्पर्श करायचा नाही. तसेच माळेत जो मेरुमणी असतो त्याला ओलांडायचं नसतं. एका बाजूने पूर्ण झाली की परत उलट्या दिशेने करायचा आणि परत पूर्ण करायचं. मेरुमणी उलटून आपण आहे त्याच राऊंडने माळ करायची नाही. दर माळ संपले की थांबून देवाला नमस्कार करायचा आहे. आपण 11 माळी पूर्ण झाल्या की जपातून मला शांती, श्रद्धा आणि आपली कृपा लाभो असं भगवंताला सांगायचं आहे. त्यानंतर त्यांना थोडंसं प्रसाद अर्पण करायचं आहे. रोज आपण जर एकच वेळी जप केला तर ते खूप उत्तम आहे, पण जर जमलं नाही तर 11 माळी रोज कराव्या मिळेल त्या वेळात, हे तर खूप महत्त्वाचं आहे. जपादरम्यान आपण बोलायचं नाही आहे, फोन पाहायचा नाही आहे, फक्त आपलं लक्ष भगवंतावर असायला हवं. आपल्या मनामध्ये सुद्धा तो जप चालायला हवा. अशा 11 माळी आपण जपाच्या करायच्या आहेत. जप दररोज न थांबवता केल्यास 11 दिवसात आपल्याला त्या परमात्म्याच्या ऊर्जेचा प्रभाव जाणवेल. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच जप करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे मत मला सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.